चला तर मुलांनो, आज आपण हातच्याची वजाबाकी कशी करायची हे पाहूया. हातच्याची वजाबाकी थोडंफार साधा प्रश्न असेल तर जमतं, पण ज्या प्रकारे असे शून्य दिले जातात थोडंसं मुलांचं कन्फ्युजन होतं. तर अशा वेळेस कशी वजाबाकी करायची तर मी सांगते, त्याप्रमाणे केली तर तुमचं उत्तर नक्कीच चुकणार नाही. आता पहा, शून्यमधून सात जात नाही, यावेळेस आपण हातचा घ्यायचा. हातचा घेतल्यावर दहातनं सात गेले, राहिले तीन. आता हा हातचा शेजारकडून घेतला, पण इथेही ऑलरेडी शून्य आहे, शून्यमधून सात जात नाही. अशा वेळेस आपण परत शेजारच्याकडून हातचा घ्यायचा आणि ह्याने घेतलेला तो देऊन टाकायचा. मग नवातनं सात गेले, राहिले दोन. आता इथेही हातचा देण्यासाठी शून्यच आहे, मग हाही शेजारच्याकडून हातचा घेणार आणि ह्याने घेतलेला देऊन टाकणार. मग नवातनं सात गेले, राहिले दोन. आता इकडं हातचा दिला तोही आपण देऊन टाकूया. मग एकातून एक गेला, राहिला शून्य. मग आपली वजाबाकी आली आहे दोनशे तेवीस. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.